यांच्या नावावरती नशिबाज मिळवलं सुंदरगडी पवार श्यामाबाबत गोले सातार यांचा लखी त्यात अतुल राह अनोळी प्रसाद पवार प्रसा अनोळी राहुल पवार अनोळे आणि सागरचंद कांदोळे लोहनाव पुणे गुंडा पवार नांदोळकरांचा रायबार आणि आणि लकी काळेश्वर केसरी माझ्याला उत्तेजनात क्रमांकाचे मानकरी दुसरे या ठिकाणी बक्षाचे मानकर झाले याही गाडीला लक्षात घ्या ज्वेलरला दुखापत झाली त्यामुळे त्यांनी बैल पळवला नाही ती या ठिकाणी आजच्या मैदानात उत्तेजनाच्या बक्षाचे मानकर ठरली ती गाडी तास क्रमांक एक वरून धावणारी गाडी होती बाळ शुतला प्रसन्न पलवार विनोद काका सोननी विरमाडीकरांची गाडी सुंदर वडील होती गप्पू सेठ गायकवाड जीतू सेठ गायकवाड रायगावकरांचा जेलर आणि त्याच जोडीला संग्राम भैया बनकर कोरेगावकरांचा पक्ष पक्ष आणि जोडर आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील उत्तेजना क्रमांकाचे मानकरी आणि तिसरी गाडी उत्तेजनाता बघाचे मानकरी जी गाडी या ठिकाणी सुट्टीला खाली फिरली त्यामुळे त्याही गाडीला या ठिकाणी उत्तेजा बक्षी देऊन सन्मानित केलं जाणार आहे तास क्रमांक सहा वरती कुमारी ओ पण भरतगाव या गाडीला उत्तेजा बक्षी देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल सुंदर अशी गाडी म्हणाली बसुखरी पांडे, पांडे सोन्या ग्रुप पांडे यांचा सोन्या आणि त्याच्याडील आराध्य म्हणून शन्पट वई आजीरा विष्णू यादव बाकरवाडी आणि प्रशांत शेडगे भरत गावकरांचा खंड्या आणि सोन्या आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनात क्रमांकाचे मानकरी काळेश्वर केसरी चिमनगावकरांचं या मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला चौथ्या क्रमांकाचा बचूस पटकावला तास क्रमांक चार हल्लीवारी हळलीवारी वेताळबा प्रचना बोरमाळ घरा प्रजे लक्षा ग्रुप बावजन ओगलेवारी या गाडीचा चौथा करा सुंदर अशी गाडी पळाली प्रज्वलसे दगडे वेळेसे तरडे लक्षात घेऊन बहुजनकरांचा लक्षात आला आणि त्याचे संग्राम संग्रामध्ये असले पाठील एवलेवाडी एवलेवाडीकरांचा तेजाबाय तेजाबाई लक्षा आचा काळेश्वर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी चिमण मान गावकरांचा शिस्तबद्ध मैदान खरोखर आदर्श घावा असा आदर्श मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला पाच क्रमांक पाच धनगाडी राजेंद्र गाडे भोपळी भरत चव्हाण कुंभे चंद्रकांत निकम चिंदौलनी कळंबी या गाडीचा तिसरा सुंदर अशी गाडी पळाली राजेंद्र बरोब चव्हाण कुलकर्णी चंद्रकांत निकम चिंदवणीकरांचा लाडू आणि त्याच वेळा पळाला बापूसाहेब बाडे वाघोली उमेदवार पुरशुंदा आणि अजित कळंबेकरांचा कळंबीकरांचा शंभू शंभू आणि लाडू आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी ढेला चिमनगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ढेला आता आज क्रमांक तीन वर राहुल गाडी श्रीनाथ मस्कर रचना सोहम जगदीप बापू शिंदे बापूसाहेब आंबेडकर पुणे घोटावडे मुळशी या गाडीचा द्वितीय क्रमांक ला सुंदर अशी गाडी पळाली जगदीश बापू शिंदे उर्ली देवाची बापूसाहेब आंबेडकर वर्गी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज बावीस अकरा पिस्टॉन पावलं आणि त्याच वेळेला घोटवडे मुलशीकरांचा लक्षा लक्ष आणि पिष्टन आजच्या काळेश्वर केसरी मादारातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या या मादनातील एक नंबरचा मानकरी चिमन गावकरांच्या मादरातला एक नंबरचा मानकरी आणि दोन्ही बैलांना सिद्ध करून दाखवलं बैलाला या ठिकाणी आपण लळा लावला बैलावरती प्रेम केल्यानंतर बैल काय करतात हे त्या दोन मोठ्या प्राण्याने सिद्ध करून दाखवलं दोन्ही बैला आज पहिले फक्त मालकासरी आणि त्या दोन्ही बैलांनी आजच्या या माजरातील एक नंबरचा मान बैलगाडी मालकांना दिला सुंदर गाडी पाल तास क्रमांक दोन गाडी श्री धरा प्रसन्न कुमारी सानी किरण भारवाळकर सासवर आणि मुकाळी शंभूबाजी बाजी या पुणेकरांचा सोन्या पळाला आणि त्याच्या वेळेला मुकाळी माता प्रसन्न शंभर बाजीद्रेप कडक वाचला हरिभक्त पाराण पडवाण निखिल सेट कोर्डे आणि पलवान प्रवीण सेट दसोडकरांची बुलट बोलट आणि सोन्या आजच्या मैदानातील काळेश्वर केसरी दोन हजार पंचवीस चे लोक रक्कम एक लाख आणि प्रथम क्रमांकाचे मान करी विजेत्या सर्व गाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांच समस्त ग्रामस्थ मंडळ चिमनगाव यात्रा कमिटी चिमनगाव यांच्या वती नमनपूर्वक धन्यवाद